औसा तालुक्यातील तपसे चिंचोली पुलावरून वाहून जाणारा एक युवक दैव बलवत्तर म्हणून वाचला. तपसे चिंचोली येथील सलीम पठाण व त्याचा मुलगा अझर पठाण हे शनिवारी दुपारी गाढवेवाडी शिवारातील शेतीकडे जात होते. तपसे चिंचोली ते गाढवेवाडी पुलावरून मोठ्या प्रमाणात पाणी वाहत असताना पठाण पिता पुत्रांनी आपली मोटारसायकल पुलावर घातली. पाण्याचा वेग जास्त असल्याने व पुलावरून गाडी निसटून पाणी पाण्यात गाडी पडल्याने मोटरसायकल वाहत जात असल्याने गाडीला पकडत असतानाच अझहर पठाण पाण्यात वाहून जाऊ लागला. परंतु पुलाशेजारच्या मंडळींनी त्याला झाडाला धरण्यास सांगितले. अझहर लांबपर्यंत अंतर अंतरापर्यंत गेला. ओढ्याच्या कडेला जाऊन एका झाडाला धरून बसला. यावेळी पुलाच्या दुसऱ्या बाजूने येऊन काही युवकांनी त्याला पाण्याबाहेर काढले. दैव बलवत्तर म्हणून अझहर वाचला. औसाहून संजय सगरेसह नितीन बनसोडे, एकमत digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.